करायला सोपा मस्त चमचमीत असा छोले पुलाव किंवा छोले भात आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर फक्त हा पुलाव जरी केला आणि त्याच्यासोबत एखादा रायता असेल, पापड असेल तरी सुद्धा छान बेत जमून येतो. दुसरं काहीही करायची आवश्यकता नाही. याकरता एक वाटी किंवा कपनं जर का मोजून घेणार असाल तर पाऊण कप छोले या ठिकाणी भिजवून घेतलेले आहेत. रात्रभर छोले जे ते भिजवून घेतलेत. त्यानंतर छोले कुकरच्या भांड्यात निथळून काढले. याच्यामध्ये आपल्याला पाणी खूप जास्त घालायचं नाहीये, तर छोले भिजून वर थोडं पाणी राहील इतपत, म्हणजे साधारण दीड ग्लास पाणी याच्यामध्ये घातलं. एखादी मसाला वेलची आणि तमालपत्र हे दोनच मसाले फक्त घालायचे, जे आपल्याला छोले शिजल्यानंतर काढता येतील. चवीनुसार मीठ घातलं. छोले खूप जास्त गाळ होणार नाहीत किंवा ते फुटणार नाहीत इतपत तुमच्या अंदाजानं मंद आचेवर तीन ते चार शिट्टी घेऊन छोले जे आहेत ते शिजवून घ्या. एखाद्या कुकरला शिट्ट्या कमी देखील लागू शकतात. त्यानंतर या ठिकाणी दीड कप अख्खा बासमती तांदूळ घेतलेला आहे, तो आपण वापरणार आहोत. दोन वेळा पाणी बदलून चोळून तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर पाणी घालून तांदूळ जो आहे तो भिजत ठेवला आहे. एक पंधरा मिनिटं तांदूळ भिजू द्यायचा. हे बघा, छोले असे छान मऊ शिजले आहेत, पण खूप गाळही झालेले नाही आहेत. असे छोले आपल्याला हवेत. अशा प्रकारे हे छोले शिजवून घ्यायचे आहेत. या भातासाठी आपण एक वाटण तयार करतोय. तर या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यात सात आठ पाकळ्या लसूण काढला, एखादा इंच आल्याचे तुकडे घालायचे, थोडासा पुदिना याच्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर लिंबू पिळून घेतला, अगदी थोडंसं पाणी घालून याप्रमाणे पेस्ट करून घेतली. आता पातेल्यामध्ये उरलेला भात जो आहे तो आपण करणार आहोत किंवा कुकरमध्ये देखील तुम्ही करू शकता. गरजेनुसार दोन ते तीन टेबलस्पून तेल गरम केलं. याच्यामध्ये काही खडे गरम मसाले जे आपण छोले शिजवताना घातले नव्हते ते घालतोय, ते म्हणजे अगदी अर्धा चमचा जिरे, सात ते आठ मिरी, छोटा दालचिनीचा तुकडा आणि फक्त दोन लवंग इतकेच मसाले घालायचे. दोन मोठे कांदे पातळ उभे चिरून याच्यामध्ये घातले. कांदा हलका सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. हे बघा, कांद्याच्या कडा ज्या आहेत त्या अशा थोड्याशा सोनेरी होतील इतपत याला परतून घ्या. अगदी ब्राऊनही करायचं नाही आणि खूप कच्चा देखील ठेवायचा नाही आहे. कांदा असा परतला की याच्यामध्ये आलं लसूण पुदिन्याची पेस्ट घातली. पुदिन्याचा जो स्वाद आहे तो या भातामध्ये खूप छान असा जमून येतो आणि खूप छान चटपटीत अशी चव भाताला येते, त्याच्यामुळं पुदिना जरूर घाला. आता याच्यामध्ये आपण सगळे मसाले घालतोय. तर या ठिकाणी अर्धा टीस्पून हळद घातली, एक टीस्पून धणेपूड घातली आहे, एक टीस्पून गरम मसाला पावडर याच्यामध्ये घातली, तसेच दीड ते दोन टीस्पून आवडीनुसार बेडगी मिरची पावडर याच्यामध्ये घालायची. सगळं एकदा परतून घ्या. त्याचप्रमाणे दोन ते तीन कमी तिखट अशा हिरव्या मिरच्यांचे मोठे मोठे तुकडे याच्यामध्ये घातले. त्यानंतर दोन छोटे टोमॅटो पातळ उभे कापून घेतलेत आणि मग पुन्हा त्याला मधून एक काप दिला आहे, म्हणजे मग टोमॅटो खूप लांब लांब होत नाही. टोमॅटो अगदी दोन मिनिटं परतून घ्यायचा. मसाल्यापुरतं थोडं मीठ याच्यामध्ये घातलं. आता छोले निथळून याच्यामध्ये घालायचे. छोले शिजतानाचं जे पाणी आहे ते नंतर आपण भात शिजवताना त्याच्यामध्ये घालणारच आहोत. तर याप्रमाणे सगळे छोले याच्यामध्ये घातले. दोन मिनिटं मसाल्यासोबत छोले जे आहे ते छान परतून घ्यायचे. त्यानंतर भिजवलेला तांदूळ याच्यामध्ये निथळून घातला. तांदूळ तेलावर एकदा छान परतून घ्या. आता जेवढा तांदूळ आपण घेतला होता त्याच्या दुप्पट म्हणजे तीन कप पाणी याच्यामध्ये घालतोय. छोले शिजवतानाचं पाणी किंवा मिक्सरचं भांडं विसळून ते पाणी याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. मध्यम आचेवर एक छान उकळी येऊ द्यायची आणि एकदा का उकळी आली की गॅस कमी करून मंद आचेवर भात जो आहे तो असा वरच मोकळा शिजवून घ्यायचा. हे बघा, पाणी जे आहे ते बऱ्यापैकी आटलं. अगदी थोडंसं पाणी याच्यामध्ये जेव्हा शिल्लक असतं तेव्हा याला एकदा छान मिक्स करून घ्यायचं, खालीवर करून घ्यायचं. म्हणजे छोले जे आहेत ते फक्त वरवर राहत नाहीत, सगळीकडे एकसारखे मिक्स होतात. आणि आता या पॉईंटला याच्यावर तुम्ही झाकण ठेवून भात जो आहे तो मंद आचेवर शिजवून घेऊ शकता. झाकण ठेवल्यानंतर पाणी आटेपर्यंत अगदी पाच ते सात मिनिटं याला शिजवून घ्यायचं, कारण बासमती तांदूळ जर का असेल तर तो पटकन शिजतो. हे बघा, तांदूळ छान फुलला आहे आणि मोकळा राहिला आहे. एकदा हलक्या हातानं याला खालीवर करा. आता याच्यावर झाकण ठेवल्यामुळं वाफेवरच जर का भात थोडासा कच्चा राहिला असेल तर तो शिजतो. पाच मिनिटांनी झाकण उघडलं. हे बघा, मस्त असा छान चमचमीत छोले राईस आपला तयार झाला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आठवणीनं घालायची. अतिशय चविष्ट लागतो, झटपट होतो, जरूर करून बघा. चार ते पाच जणांना आरामात पुरेल एवढा राईस या प्रमाणामध्ये होतो. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.